मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये SMD school हे खूप नावाजलेलं असतं आणि त्या स्कूलमधून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी हा बिल्डर, ॲक्टर किंवा क्रिकेटपटू आणि अजून मोठ्या मोठ्या व्यवसायांमध्ये कार्यरत असतात. या फिनिशिंग स्कूलमध्ये होम सायन्स, त्याचबरोबर MBA आणि विविध कलागुण हा एकत्रित अभ्यास घेतात. म्हणूनच सर्व मुलंही डिस्टिंक्शनमध्येच पास होतात. आणि या फिनिशिंग स्कूलमध्ये राजघराण्यातील स्त्रिया ह्याच फक्त ॲडमिशन घ्यायच्या आणि खूप पुढे जायच्या. आता या मालिकेची जी नायिका असते तिचे वडील आणि तिची बहीण हे दोघेही त्या कार्यक्रमासाठी आता उपस्थित झालेले असतात. तेव्हा त्या उपस्थितांचं सर्व स्वागत केलं जातं. मग त्यानंतर ते आपापल्या जागेवर जाऊन बसतात. त्यानंतर कॉलेजच्या मॅडम ह्या अनाऊन्स करतात की आज स्टुडंट ऑफ the year कोण असणार आहे हे अनाऊन्स होणार आहे आणि ते निवडणार आहेत आपल्या स्पेशल जज आहेत या फिनिशिंग स्कूलच्या 10 वर्ष अगोदरच्या टॉपर आणि ज्यांचं रेकॉर्ड आजपर्यंत कुणीच मोडू शकलेलं नाही आहे. आणि आज त्या आहेत स्वातंत्र्य सैनिक प्रभू यांच्या घराण्यातील मोठ्या सुनबाई आणि हॉटेल पॅरालाईटच्या सर्वेसर्वा सिनियर मॅनेजर अर्थातच गायत्री प्रभू आणि पूर्वाश्रमीच्या गायत्री दीक्षित मॅडम. आता गायत्री मॅडमची एंट्री स्टेजवर होते तेव्हा सर्वजण टाळ्यांच्या कडकडात तिचं स्वागत करतात. त्यानंतर मॅडम अनाऊन्स करतात की आता आपण या कॉलेजच्या टॉपर मुलीला बोलवूयात, मानसी संपत सनस. तेव्हा मानसी आता पुढे येते. त्यावेळी आता अचानक लाईट्स बंद होतात. मानसी स्टेजवर आल्याबरोबर तिला जरा धक्काच बसतो, अचानक लाईट्स कशा गेल्या. मग आता मानसीचे बाबा असतात ते म्हणतात, माझ्या मनुताईला खूप भीती वाटेल अंधाराची, तिला खूप भीती वाटते ना म्हणून. त्यावेळी मानसी आता स्वतः न घाबरता मग नंतर म्हणते, चुकलेल्या लेकराला वाट तूच दावतो आणि पडलेल्या लेकराला तूच झेलतो. आता असं म्हटल्याबरोबरच एका क्षणात तिची भीती जाते. तेव्हा ती सर्व प्रेक्षकांना सांगते की अजिबात घाबरू नका, तुम्ही जिथे आहात ना तिथेच बसा आणि आपल्या मोबाईलचा जो फ्लॅश आहे ना तो तुम्ही आता लावा. मग आता सर्वजण आपापल्या मोबाईलचा फ्लॅश लावतात. मानसीसुद्धा आता आपल्या मोबाईलचा फ्लॅश लावते. त्यावेळी आता गायत्रीने तिची ही परीक्षा घेतलेली असते. अचानक लाईट्स ऑन होतात तेव्हा गायत्री आता टाळ्या वाजवत म्हणते की छान काम केलंस. गायत्रीने घेतलेली ही परीक्षा पाहून मानसी आता थक्कच होते. ती म्हणते, तुम्ही? मग आता गायत्री म्हणते, हो, मीच मुद्दाम या लाईट्स बंद केल्या होत्या. त्यानंतर आता मानसीचं जे प्रोजेक्ट असतं ते गायत्री पाहत असते. मानसी तिच्या प्रोजेक्टबद्दल आता गायत्रीला माहिती देऊ लागते की प्रोजेक्टचं मार्केटिंग मीच केलं आहे. तू ज्या व्यक्तीला ब्लड प्रेशर आहे त्याचबरोबर शुगर आहे त्या व्यक्तीला स्पर्श न करता आपण ते चेक करू शकतो की त्यांचं ब्लड प्रेशर किती आहे आणि शुगर किती आहे. हे भारतात बनलेलं प्रॉडक्ट आहे आणि याचं मार्केटिंग हे परदेशात, देशाविदेशात व्हायला हवं, म्हणूनच मी हे केलं आहे.
त्यावेळी गायत्री आता तिचं कौतुक करते आणि म्हणते, इंटरेस्टिंग, ते पण स्पर्श न करता. तेव्हा ती पुन्हा एकदा मानसीची परीक्षा घेण्याचं ठरवते. ती म्हणते की तू अगोदर पाणी पी, तुझा घसा सुकला असेल. त्यावेळी मानसी ठीक आहे असं म्हणते आणि पाण्याच्या ग्लासला हात लावणार असते, तर गायत्री म्हणते स्पर्श न करता त्या ग्लासला हात लावायचा आणि पाणी प्यायचं. त्यावेळी मानसीचे बाबा लगेच उठतात आणि म्हणतात, हे कसं शक्य आहे, तुम्ही मॅडम माझ्या लेकीला असा काय प्रश्न विचारलात आणि तिला तशी कृती करून दाखवायला सांगितली. त्यावेळी आता बाबा शांत राहा असं मानसी म्हणते आणि गायत्रीला सांगते, हे कसं शक्य आहे, हात न लावता कसा ग्लास उचलणार. त्यावेळी आता गायत्री खूपच चिडते आणि म्हणते, अगं हात न लावता ग्लास उचलायचा हा असा, असं म्हणून ती स्वतः आता तो पाण्याचा ग्लास हातात घेते. मग आता माझ्या प्रश्नाचं उत्तर सापडलं असं मानसी म्हणते आणि हसते. तेव्हा हसायला काय झालं असं गायत्री रागातच विचारते. तेव्हा मानसी म्हणते की हा ग्लास तर तुम्ही उचलला, माझा हात नाही लागला हं त्याला, असं म्हणून ती गायत्रीला एका शब्दातच शांत करते. आणि आता जे प्रमुख पाहुणे आलेले असतात ते मानसीचं खूप कौतुक करतात आणि गायत्रीला आज पहिल्यांदाच हरवलं असं म्हणतात, कारण तिचा रेकॉर्ड तू मोडला आहेस. मानसी आता खूपच खुश होते. तर गायत्री आता साईन न करता लगेच तेथून निघून जाते. त्या पाठोपाठ आता मानसी देखील जाते आणि म्हणते, गायत्री मॅम अहो मी ज्या कॉलेजमध्ये इथे शिकले आहे ना तेव्हापासून मी तुमच्या हुशारीबद्दल ऐकतीये, मला असं वाटलंच नव्हतं की मी तुमचा रेकॉर्ड मोडेन, त्याचबरोबर तुम्हाला अशी बघायची संधी मिळेल, खरंच तुम्ही खूप मोठे आहात असं म्हणून ती आता गायत्रीचेच उलट आभार मानते. तेव्हा गायत्री म्हणते, हे बघ माझ्यासमोर जास्त शहाणपणा करायचा नाही, कारण मला फक्त हरलेले चेहरे पाहायला आवडतात, जिंकलेले नाही, असं म्हणून बेस्ट ऑफ लक, तू तुझ्या देवाला मानतेस ना मग त्याकडे प्रार्थना कर, असं म्हणून ती तिच्या हातात हात मिळवते आणि जोरातच हात दाबत पुढे निघून जाते. आता गायत्री पुढे गेल्यानंतर जी टॉपरची यादी असते ते यादीत पहिलंच नाव तिचं असतं. मग आता ह्या यादीतलं हे पहिलं नाव कुणी कधीही पुसू शकत नाही, हे टॉपवरच राहणार असं गायत्री म्हणते. त्यानंतर गायत्री आता घरी येत असते तेव्हा जे घराचे डील करणारी माणसं असतात ती आता तेथे येतात आणि गायत्रीला म्हणतात की तुम्ही आम्हाला इथे काय आमचा अपमान करण्यासाठी बोलवलं होतं का, असं का केलं तुम्ही, असं म्हणून आता ते खूपच चिडतात. आता त्या एजंटशी माफी मागत ती म्हणते की तुम्ही असं का बोलताय, चला मी सगळं काही तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते घराबद्दल. परंतु आता ते एजंट ऐकायला तयारच नसतात. ते म्हणतात की आमचा अपमान करायचा होता तर तुम्ही इथे बोलवायलाच नको होतो, कारण आमचा अपमान हा कुणाचा अपमान तुम्ही समजलात ना, आता इथून पुढे कधीही मी तुमच्या घरी येणार नाही. तुमच्या या घराचा इतिहास सांगून त्याचबरोबर म्युझियम बनवून आम्हाला तुम्ही चांगल्या प्रकारे इथे बोलवलं त्याबद्दल आभार, असं म्हणून ते आता लगेच तेथून जायला निघतात. तेव्हा गायत्री त्यांना थांबवण्याचा खूपच प्रयत्न करते, परंतु ते थांबत नाहीत. काही वेळानंतर गायत्री आता रागातच आतमध्ये जाते आणि माझे जे पाहुणे आले होते त्यांना कुणी घराबाहेर काढलं, त्यांना या घराचा कोपरांकोपरा का नाही दाखवलात असं म्हणून ती आता खूपच चिडते. त्यावेळी आता तेव्हा आभा लगेच आता तेजस समोर जाऊन उभी राहते. सूरज लगेच पुढे येतो आणि म्हणतो, वहिनी पुन्हा त्या एजंटला बोलवायचं आहे का तुमच्या स्पेशल माणसांना, तर मी बोलवतो असं म्हणून तो आता बाहेर जातो. त्यावेळी आता छाया आणि तिचा नवरा हे दोघेही आता खूपच घाबरलेले असतात. तर आता आभाला बाजूला करून गायत्री ही तेजस समोर जाते. तर तेजस आता हाताने बिस्किट खात असतो. त्याचं पूर्ण बिस्किट हे चहामध्ये पडतं, तो तसाच खातो. ते पाहून आता गायत्री म्हणते, सत्यानाश, नुसतं विचित्र दळिंद्री लक्षण असं म्हणून ती त्याला आता खूपच बोलते आणि म्हणते की मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे असं ती खूपच रागात म्हणते. तेव्हा तेजस म्हणतो, थांबा हा, मी जरा हात स्वच्छ करून येतो असं म्हणून तो किचनमध्ये जातो, हात धुवून येतो आणि म्हणतो की बोला आता. मग आता ते माझे पाहुणे आले होते त्यांना तू इतिहास सांगण्याची काय गरज होती, ते असे रागात निघून गेले, महत्त्वाचे पाहुणे होते असं म्हणून ती आता खूपच चिडते. तेव्हा तेजस म्हणतो, मंद कुठले. गायत्री रागातच त्याच्याकडे पाहते. तो म्हणतो, मंद मी तुम्हाला नाही म्हटलो, त्या तुमच्या माणसांना म्हटलो. तेव्हा आता गायत्री पुन्हा रागातच म्हणते की काय गरज होती त्यांना तुझ्या घराचा इतिहास सांगण्याची, गरज होती का काही? तरीही आता तेजस नुसता मूर्ख मंद असंच करत असतो. त्यावेळी आता गायत्री तो विषय सोडून देते. तेव्हा आता जे प्रिंटिंग मशीन असतं ते तेजस गायत्रीला दाखवत म्हणतो की तेव्हा भास्कर दैनिक छापायचे माझे बाबा होते ना ते, आणि ते छापल्यानंतर इथे अख्खा महाराष्ट्र कडकडून जागा व्हायचा. जर काही एखाद्या सरकारबद्दल लिहिलं तर अख्खा महाराष्ट्र खडबडून जागा व्हायचा आणि त्याच्या विरोधात जायचा. एवढी पावर होती या वीर स्वातंत्र्यवीर सैनिकांमध्ये. आणि तुम्ही असं हे घर विकायला निघालात, काय काय बांधायचं काय इथे आहे तुम्हाला, टॉवर बांधायचा आहे का? हे पहा, मी हे कधीही होऊ देणार नाही. त्यावेळी आता हे घर फक्त माझ्या जीवावर चालतं, तुमची कमाई काय आहे? माझ्या नवऱ्याची तर 1500 रुपये, जो त्याच्या मोबाईलचा हप्तासुद्धा भरू शकत नाही असं म्हणून ती घरातील प्रत्येकाची नावं घेते आणि सासू सासऱ्यांकडे म्हणजे तात्या आणि सुमनकडे जात म्हणते, यांना तर काही जमतच नाही, हे फक्त आपलं एक काम वाचवतायत नोकरांचं असं म्हणून ती आता त्यांचा अपमान करते. तेव्हा तेजस म्हणतो, तुम्ही कितीही प्रयत्न करा, मी अजिबात सही देणार नाही. हे घरातील तुमच्याखाली उपरे असतील, परंतु मी तुम्हाला अजिबात कोणत्या गोष्टीसाठी फोर्स करणार नाही आणि सही तर देणारच नाही. त्यावेळी तुला ती सही द्यावीच लागेल, नाहीतर तुमच्या घराची जी केस चालू आहेत ना त्या वकिलांचे 2 लाख रुपये टाका असं गायत्री रागातच म्हणते. त्यावेळी आता तो म्हणतो, हो देणार, तुमचे पैसे मी देणारच आहे.
त्यावेळी आता गायत्री हसते आणि म्हणते, 2 लाख रुपये आणि तू देणार हे कधीही शक्य नाही, असं म्हणून ती आता त्याच्यावर हसते. त्यावेळी तेजस म्हणतो, हसू नका वहिनी, मी तुमचे 2 लाख रुपये 100 दिवसांच्या आत देणार आहे म्हणजे देणारच आहे. तेव्हा आता गायत्री त्याच्याकडे पाहतच राहत. नंतर ती आता रागातच त्या फोटोजवळ जाते आणि तो फोटो फेकून देणार असते. तेवढ्यातच आता तात्या असतात ते गायत्रीसमोर वाकतात आणि म्हणतात, प्लीज गायत्री, मला माहीत आहे आम्ही सर्वजण आश्रित आहोत अगं या घरामध्ये, कारण तूच हे घर सांभाळतेच, असं म्हणून ते सुमनवर देखील ओरडतात. तुला काही समजतं की नाही? तुझ्या लेकाला समजावून सांग की आपण या घरामध्ये आश्रित आहोत आणि तीच आपलं घर चालवते. त्यावेळी आता गायत्री हसते. तेजसला मात्र खूप राग आलेला असतो. तो म्हणतो, काहीही झालं तरी मी त्या पेपरवर सही करणार नाही आणि 100 दिवसांमध्ये तुमचे पैसे पुन्हा तुम्हाला देऊन टाकतो. त्यावेळी आता गायत्री त्याच्याकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता मानसीसाठी एक स्थळ चांगलं मोठ्या कुटुंबातील चालून आलेलं असतं. तेव्हा मानसीचे बाबा म्हणतात, मानसी ज्या घरामध्ये जाईल ना त्या घरी लक्ष्मी नांदेल आणि मोठ्याच कुटुंबात ती जाणार. तर आता ज्या मुलाची आई ते स्थळ घेऊन आलेली असते ती म्हणते की आमचं कुटुंब हे मोठंच आहे, तिला काही करण्याची गरज नाही. त्यावेळी आता त्या दोघांमध्ये जरा वाद होतात. तर आता मानसीसाठी जे काही गिफ्ट आणलेली असतात ते गिफ्टच त्या मुलाची आई फेकून देत म्हणते की ज्या घरात तुमची मुलगी जाईल ना त्या घरात पदोपदी तिचा अपमानच होईल. तर आता दुसरीकडे तात्या हे गायत्रीला स्थळाबद्दल सांगत असतात की तेजससाठी हे स्थळ आलं आहे. मग आता श्रीमंत माणसाची मुलगी पटवून तिच्याकडून पैसे घ्यायचे आणि मग मला द्यायचे का? ते तुम्ही हुंडा घेणार का? असं आता गायत्री म्हणते. त्यानंतर गायत्रीला तिची जाऊ म्हणते, हे पहा, तुमच्यापेक्षा वरचढ असणारी मुलगी या घरात येणारच आणि तुमचा ती अपमान करणार. तेवढ्यातच आता मानसीची तेथे एंट्री होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.